हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of NDVI. NDVI मध्ये एन म्हणजे नॉर्मलाइज्ड, डी म्हणजे डिफरन्स, व्ही म्हणजे व्हेजिटेशन आणि आय म्हणजे इंडेक्स होत आहे. असे NDVIचा full form Normalized Difference Vegetation Index होत आहे. NDVI. NDVI मध्ये एन म्हणजे नॉर्मलाइज्ड, डी म्हणजे डिफरन्स, व्ही म्हणजे व्हेजिटेशन आणि आय म्हणजे इंडेक्स होत आहे. असे NDVIचा full form Normalized Difference Vegetation Index होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.